नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आणि म्हणून काल तिकडे कोकणामध्ये होते, ते कोकणामध्ये उद्धव साहेबांना विचारतात, उद्धव साहब को मैं पूछना चाहता हूं, प्रश्न सरकार तुम्ही चालवता, देशाचं सरकार तुम्ही चालवता, राज्याचं सरकार तुम्ही चालवता आणि प्रश्न येऊन पवार साहेब आणि उद्धव साहेबांना विचारता, बरोबर आहे ना? अरे जर तुमची प्रश्नाची उत्तर देण्याची योग्यता नसेल तर अशा योग्य नसलेल्या राज्यकर्त्यांना आज दिल्लीच्या किंवा राज्याच्या तख्तावर खाली ओढलं पाहिजे की नाही ओढलं पाहिजे याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे. यांना खाली ओढलं पाहिजे, यांना गादीवर बसण्याचा अधिकार नाही. लोकांचे प्रश्न तुम्हाला जर सोडवता येत नसतील, आमच्या नेत्यांच्याकडे उत्तर मागता, मग तुम्ही कशाला बसता? निघा, सोडा गादी, आम्ही आमचे नेते बसवू आणि या ठिकाणी महाराष्ट्र आणि देश आम्ही चालवू. नव्हे, या देशातल्या जनतेनं ठरवलेलंच आहे, 4 जूनला ज्या वेळेला मतमोजणी होईल त्यावेळेला या देशामध्ये इंडिया विकास आघाडीचंच सरकार येईल, हे मी तुम्हाला आज सांगतो. आणि म्हणून ताई, तुम्हाला जर कोण काय बोललं असेल की भाषणं करून काय विकास होतो काय, ताई त्याच्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका. खरंच सांगतो मी तुम्हाला, वाईट एवढ्या करता वाटून घेऊ नका. 17 वर्ष त्या संसदेमध्ये तुम्ही प्रश्न लोकांचे विचारलेत, प्रश्न विचारलेत. या देशवासियांची आणि माझी सुद्धा इच्छा आहे की आता तुम्ही प्रश्न विचारणाऱ्या दिसता कामा नये, तर जनतेचे प्रश्न विरोधी पक्ष विचारेल आणि उत्तर देणाऱ्या मंत्री म्हणून तुम्हाला आम्हाला बघायचं आहे. बघायचं आहे की नाही बघायचं आहे? तुम्ही उत्तर देणाऱ्या मंत्री म्हणून मला बघायचं आहे तुम्हाला. आठवतो पवार साहेबांचा दिल्लीतला, साहेबांना जायचं आहे म्हणून थोडं विस्तारनं बोललो असतो. 75वा वाढदिवस आपण दिल्लीमध्ये साजरा केला ताई. हा. हे मोठं मन, हे मोठं मन सांगणार आहे किस्सा, मोठे मनाचा, मोठ्या मनाचा किस्सा सांगणार आहे. आणि म्हणून ज्या वेळेला 75वा वाढदिवस आपण दिल्लीला ताई साजरा केला होता, तुम्ही दिल्लीला साजरा केला होता, त्यावेळेला ज्या पद्धतीनं तुम्ही त्या व्यासपीठावर लीलया वावर करत होतात, देशाचे पंतप्रधान आले, त्या ठिकाणी अध्यक्ष आले, पार्लमेंटचे आले, सगळ्या पक्षाचे नेते आले, तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे, तुमची छाती अभिमानानं भरून आली पाहिजे की मला ते दृश्य दिसल्यानंतर माझं येतं. या देशातला मला वाटतं सगळ्यात जास्त वयोवृद्ध जर नेते कोण असतील तर ते काश्मीरचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय फारुख अब्दुल्लाजी असतील माझ्या अनुभवानुसार. सुप्रिया ताईला बघितल्याबरोबर आओ बिटिया आओ, आओ बेटी आओ. लालू प्रसाद यादव तुम्हाला माहितीच आहेत कसे आहेत ते. लालू प्रसाद, ये बेटी को मंत्री बनाना चाहिए. लालू प्रसाद यादव, सोनियाजी असतील, देशातल्या सगळ्या पक्षाचे लोक या सुप्रियाताईला पवार साहेबांची कन्या म्हणूनच केवळ मान देत नाही, तर आजच्या घडीला देशामध्ये ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्याच्यामध्ये माझी छोटी ताई आहे, याचा तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे, याचा तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. गावच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये वावरताना सुद्धा आपल्याला किती ऑकवर्ड होतं, किती अडगळल्यासारखं होतं, होतं की नाही होतं? अख्ख्या देशाच्या व्यासपीठावर ताई वावरते आणि म्हणून तुम्ही प्रश्न विचारू नये अशीच मला वाटतं कोणाची तरी सद्भावना आहे. आणि ती सद्भावना आहे की तुम्ही आता प्रश्नाच्या उत्तर देणाऱ्या मंत्री असाव्यात, अशी पद्धतीची शुभेच्छा या सगळ्या जनतेची आहे. पण हे सगळं ताईमध्ये कर्तृत्व आहे, हे ताईमध्ये कर्तृत्व आहे. पण त्या जागेवर ताई स्वतः एकटी पोचू शकते का? मग जबाबदारी कोणाची आहे? कोणाची जबाबदारी आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना एवढ्या करताच टिकली पाहिजे. आज ज्यांना कोणाला अहंकारी राजवट आहे, आज ज्यांना कोणाला सत्तेची मस्ती आहे, ज्यांना कोणा सत्तेचा माज आलाय, त्यांना हे कदाचित विसर पडला असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, उद्या 7 तारखेला किंवा ज्या ज्या वेळेला या देशामध्ये 7 टप्प्यात मतदान आहे, पहिल्या 2 टप्प्याचं मतदान झालेलं आहे, आता सुद्धा पुढच्या किंवा कालच्या टप्प्यात सुद्धा जे जे मतदान केंद्रावर गेले असतील, तर ज्यांना सत्तेची मस्ती आहे ते ज्या वेळेला पोलिंग बूथमध्ये जातील, मतदान केंद्रावर गेले असतील, त्यांना सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे. आणि ज्या वेळेला माझ्या दौंड तालुक्यातले सर्वसामान्य सहकारी मतदान केंद्रावर जातील, तुम्हाला सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे. कितीही माणूस मोठा असला, कितीही अहंकारी असला, तरी तुमचं एक एक मत जर त्याच्या विरोधात गेलं तर त्याचा अहंकार धुळीस मिळवण्याचं काम तुम्ही करू शकता, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून या दिल्लीश्वरांचा अहंकार तुम्हाला
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.